नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुपडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. आज पितृदिन आणि त्यानिमित्ताने वडिलांवर लिहिलेली माझी स्वरचित रचना मी आपल्यासमोर सादर करते. रचना संपूर्ण ऐका, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका. रचनेचे शीर्षक आहे वात्सल्य वाहे जया ठाई. रचना गाऊन घेते. वात्सल्य वाहे जया ठाई तो विठ्ठलाचे रूप, घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. बाप हिमाच शिखर, बाप हिमाच शिखर, बाप भव्य तो सागर. जीवनातला हो माझ्या सर्वश्रेष्ठ तो ईश्वर. हरविते गरुडाला, हरविते गरुडाला, त्याची वेगवान झेप. घरीदारी तेवणारा बाप आहे नंदादीप. घरीदारी तेवणारा बाप आहे नंदादीप. बाप आहे व्यक्तीने का, बाप आहे व्यक्तीने का, बाप हिऱ्याची चमक. उजळी तो घरदार, उजळी तो घरदार, बाप प्रकाशाचा स्रोत, बाप प्रकाशाचा स्रोत. गुंपितो घर सारे, गुंपितो घर सारे, जसा गुंपावा तो गोप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. बापण बाच चांदण, बाप रवीच किरण. बापण बाच चांदण, बाप रवीच किरण. त्याच्या तेजान जातया घर सार उजळून. जवा उभा जो त्यावर, जवा उभा जो त्यावर, शोभा घराला माप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. बाप कस्तुरीचा गंध, बाप वाहे वारा मंद. बाप कस्तुरीचा गंध, बाप वाहे वारा मंद. पेरतो जीवनी माझ्या नीत सुखाचा आनंद. पेरतो जीवनी माझ्या नीत सुखाचा आनंद. गंगा जळावाणी त्याच, गंगा जळावाणी त्याच हृदय नितळ साफ. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. वात्सल्य वाहे जया ठाई, तो विठ्ठलाचे रूप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. घरी दारी तेवणारा बाप आहे नंदादीप. धन्यवाद.